कृपेची उत्तरे देवाचा प्रसाद, आनंदे आनंद वाढवावा, बहुतांच्या भाग्ये लागले जहाज, येथे आता काज लवला हो. या Om Dnyanesh अध्यात्म गीता मंडळाच्या माध्यमातून गेल्या पंचवीस वर्षापासून या धुलीवंदनाच्या प्रित्यर्थ हा कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी संपन्न होतोय. दोन वर्ष दोन तीन वर्षापूर्वी आदरणीय नाना तात्या सारवाडकर मंडळींच्या माध्यमातून बंगाली पिंपळ्याला आलतो बाबा आम्ही. अतिशय सुंदर प्रकारचा कार्यक्रम. त्यावेळेसही महाराजांनी अशाच प्रकारचा गोड अभंग घेऊन अतिशय गोड चिंतन केलं. आजही महाराजांनी हा तुकोबारायांचा अभंग अगदी सहज घेतला आणि सहज चिंतन केलं. ज्यांचं जीवन परिपूर्ण झालेलं असतं, आपल्या परिसराचं वैभव आदरणीय परमपूज्य श्रद्धेय ब्रह्मलीन अर्जुन बाबा सुराशे बाबांचं जीवनसुद्धा असंच होतं. नारदाच्या गादीवर उभं राहायचं आणि टाळकऱ्यांना सांगायचं, तुम्हाला जो अभंग घ्यायचा तो अभंग घ्या. आणि टाळकऱ्यांनी अभंग घेतलं की मग त्या अभंगावर ते गोड चिंतन करायचे. तसंच महाराजांचं जीवनसुद्धा अतिशय सुंदर आहे. अभंग कोणताही घेतला तरी काही हरकत नाही, पण चिंतन ऐकायचं असेल तर अतिशय, पण चिंतनातलेच लोक लागते बरे चिंतन ऐकायला. या मंडळातले किंवा नेहमी श्रवणातले तत्वज्ञानाचं चिंतन करणारे जे लोक असतील त्यांनाच हे चांगलं वाटतं. ज्यांना इकडची परमार्थाची गोडी नाही, इकडचं काही आवडत नाही, अशा लोकांना असं चिंतन थोडंसं जड जातं. आमचे महाराज म्हणायचे डोक्यावरून नाही जात ते मंडपावून जातं. अतिशय गोड चार प्रकारच्या कृपा महाराजांनी सांगितल्या. प्रत्येक कृपा प्राप्त करण्यासाठी काय आपल्याला करावं लागतं याचंसुद्धा गोड चिंतन महाराजांनी सांगितलं. आत्मकृपा जर प्राप्त करून घ्यायची असेल तर आपल्याला जीवनामध्ये आचरण सांभाळणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्याला गुरुची जर कृपा प्राप्त करून घ्यायची असेल तर आपल्याला जीवनामध्ये सेवा प्राप्त करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्याला जर शास्त्राची कृपा प्राप्त करून घ्यायची असेल तर धर्माचं पालन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. श्रद्धेचं शास्त्राची जर कृपा प्राप्त करून घ्यायची असेल तर आपल्या अंतःकरणामध्ये श्रद्धा निर्माण होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि देवाची जर कृपा प्राप्त करून घ्यावी असं वाटत असेल तर आपल्याला धर्म पाळणं अत्यंत गरजेचं आहे. चालता चालता महाराजांनी वेगवेगळ्या प्रकारचे प्रसंग, वेगवेगळ्या प्रकारचं चिंतन, अतिशय गोड, अतिशय सुंदर चिंतन महाराजांनी या ठिकाणी केलं. आणि महाराजांचं चिंतनच काही वेगळं आहे. फक्त थोडीशी जरा श्रवणाची जर लपक असेल ना तर आपल्याला त्याच्यात अजून गोडी वाटते. आणि महाराजांचा शब्द म्हणजे असा प्रत्येक शब्द असा तोलून मोजून घेण्यासारखा असतो. विचारपूर्वक अगदी प्रत्येकाच्या अंतःकरणापर्यंत पोहोचेल, परव सर्वांना सुचेल. पुन्हा तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी असं महाराजांचं चिंतन असतं. मी कधी इथं परिसरामध्ये एकदा महाराजांच्या गावीसुद्धा जाण्याचा योग आला तिथंही, आणि महाराजांचं जीवन खरंच आचरण संपन्न जीवन नाही. महाराजांच्या गावाला आम्ही ज्यावेळेस तात्यासोबत गेलो तर तिथं चर्चा अशी झाली की हे दिवसभराचे कार्यक्रम कोण करतं, कारण आता काय असतं, सप्ताह म्हटलं की प्रत्येक कार्यक्रम वेगवेगळे, प्रत्येकाकडे नियोजन, काकड्याचे मंडळी वेगळे, विष्णू सहस्रनामाचे वेगळे, ज्ञानेश्वरी पारायणाचे वेगळे, दुपारचं रामायण असेल, भावार्थ रामायण असेल, भागवत असेल ते करणारे वेगळे, हरिपाठावाले वेगळे, असं सगळ्यांचं वेगवेगळं नियोजन असतं. पण राजा पिपरीला जर आपण गेलो ना तर प्रत्येक कार्यक्रमाला महाराजच अग्रगण्य असते. ही सेवा म्हणजे सामान्य सेवा नाही बरं का. हो, अगदी काकड्यापासून तर रात्री आपल्याकडे आलेल्या कीर्तनकाराला वाटे लावेपर्यंत महाराज तिथं हजर असतात. म्हणजे वारकरी संप्रदायाची साधना करत करत आपले संपूर्ण आचरण महाराज अतिशय सुंदर पद्धतीने सांभाळतात. ज्या कुळामध्ये जन्माला आलेले ते कुळ ब्राह्मण कुळ आहे, आहे का नाही? त्या कुळाचा सुद्धा आचार विचार सांभाळणं काही सोपी गोष्ट नाही. आता आम्ही नुसतं कीर्तनात बसलो तर एक लिटर पाणी पिलो. महाराज दोन अडीच तास इथं आले, पारायण केलं, पुन्हा कीर्तनही केलं, पण अजून महाराजांनी पाणी पिलेलं नाही. आणि हे आम्ही पाहिले जवळ. परमपूज्य श्रद्धेय आमचे गुरुवर्य साखरे महाराजांच्या सान्निध्यात आम्ही सलग चार पाच वर्ष फिरलो. तर ज्या कुळामध्ये आपण जन्माला आलो त्याचा आचार विचार सांभाळणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे जे शब्द महाराजांच्या मुखातून निघतात ना, हे सहजासहजी निघत नाही. त्याच्या पाठीमागं असलेला आचार अत्यंत महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी सहज मुखातून बाहेर पडतात. म्हणून सगळ्यात मोठा धर्म जर कोणता असेल तर आचार प्रथमो धर्म हा सगळ्यात श्रेष्ठ आणि सगळ्यात महत्त्वाचा धर्म आहे आचार सांभाळणं. आणि तो आचार विचार सगळ्याच गोष्टी महाराजांच्या जीवना आहे जीवनामध्ये आहे. नेहमी असं श्रवण करायला लागलं की कवरही ऐका वाटतं आणि हसत मुखाने तुम्हाला मला कळेल अशा पद्धतीने महाराजांचं चिंतन असतं. जगद्गुरु तुकोबारायांचा गाथाच मुद्दाम या पद्धतीने निवडला, कारण जगद्गुरु तुकोबारायांचे अभंग परखडे. जगद्गुरु नाही भीडभाड तुका म्हणे साना थोर, तिथं कोणालाही हे नाही, तिथं ताडणच आहे, जिथं चुकला त्याला शासनच केलेलं आहे तुकोबारायांनी. म्हणून मुद्दाम गाथा निवडला. ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी मवाळकीची भाषा आहे, पण तुकोबारायांचे शब्द अगदी परखड शब्द आहे आणि ते परखड शब्दच या विरुद्ध दिवसाच्या प्रित्यर्थ सगळ्यांच्या कानावर जावे, लोकांमध्ये परिवर्तन व्हावं आणि समाज परमार्थाकडे वळावा आणि तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रतिक्षणम वर्धमानम तुमचा माझा आनंद द्विगुणित व्हावा. म्हणून अभंगामध्ये सुद्धा गोड शब्द आनंदे आनंद वाढवावा. तुमच्या माझ्या जीवनातला आनंद प्रपंचातला वाढत नाही, पण परमार्थातला आनंद वाढत राहतो आणि म्हणून हा आनंद तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये वाढावा. म्हणून हा धुरुड धुलीवंदनाच्या प्रित्यर्थ गेल्या पंचवीस वर्षापासून चालत आलेला उत्सव आणि या उत्सवात दोनदा आम्हाला उपस्थित होण्याचं सद्भाग्य लागलं, आमचं परमभाग्य आहे. आणि असंच योगायोग आम्हालाही सुद्धा ही सेवा घडावी. आ कधीही तुम्ही सांगा, आम्ही सुद्धा सेवा करायला तयार आहे. जेव्हा तुम्ही सांगताल त्यावेळेला का आम्ही सांगू? बरं, दोन हजार बेचाळीसची तारीख आमच्याकडे घेऊन टाका.
दोन हजार बेचाळीसचा उत्सव पाचनवडगाव नगरीकडे आहे. सर्वांनी त्या दोन हजार बेचाळीस सगळ्यांनी उपस्थित राहावं ही माझी प्रार्थना. हा हो ना, बेचाळीसच ना, नाही जात नाही ना, महाराजांनी सांगितलं ना. आता बेचाळीस पर्यंत काळ आपल्याला नेऊ शकत नाही, हे शंभर टक्के खरं आहे. आ आश्रमात ठेवू, तुम्ही म्हणाल तिथं ठेवू.
तुका म्हणे काळ आता करू न शके बळ.
हा बस, आता बेचाळीस पर्यंत आपल्याला टेन्शन राहिलेलं नाही. यदा कदाचित चाळीस पंचेचाळीसला जर योग असता तर पण आता बेचाळीस पर्यंत काळ नेणार नाही, हे शंभर टक्के खरं आहे. तुम्ही शब्द द्यावा लागेल ना पण. तात्यां ता-, तात्यांची खूप मोठी सेवा आहे आणि सगळ्यांचा सहभाग आहे. दोन हजार बेचाळीस आमच्या गावाला पाचनवडगावला हा उत्सव आम्ही सुद्धा अतिशय थाटामाटात सगळ्यांच्या सहकार्याने करू. असाच उत्सव, असाच आनंद प्रत्येकाच्या अंतःकरणात द्विगुणित व्हावा ही सद्भावना सदिच्छा व्यक्त करतो. महाराजांचं जीवन जसं आहे तसं तुमचं माझं सगळ्यांचं जीवन व्हावं, असाच तुमचा माझा अभ्यास व्हावा आणि पारमार्थिक तुमच्या माझ्या जीवनाची प्रत्येकाची वृद्धी व्हावी ही सद्भावना सदिच्छा व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. रामकृष्ण हरी.
खूप खूप धन्यवाद महाराज. आदरणीय दादांचा सातत्यानं प्रयत्न.